भेदभाव केला नाही. लोकसभेला जरा गंमत झाली, आता ती गंमत करू नका. आता त्या सगळ्या योजना पुढे चालू ठेवायच्या म्हटलं तर महायुतीला आपण आशीर्वाद द्या, आपण पाठिंबा द्या. सगळ्यांनी मिळून, त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आहे, शिवसेना आहे, भाजप आहे, सगळ्यांनी मिळून स्थानिक एकोपा ठेवा. आपल्यातले आपल्यात मतभेद होऊन देऊ नका. जिथं राष्ट्रवादीला जागा जाईल तिथं शिवसेना आणि भाजपला मनापासून काम करावं लागेल. जिथं शिवसेना जाईल तिथं राष्ट्रवादी आणि भाजप काम करेल आणि जिथं भाजपला जागा जाईल तिथं राष्ट्रवादी आणि शिवसेना काम करेल. या पद्धतीनं आम्हाला केंद्राचा करोडो रुपयाचा निधी आणायचा आहे. परवा वाढवणचं बंदर 75,000 कोटी रुपये, 1.25 लाख कोटी रुपये या बंदराचं काम तिथं भूमिपूजन केलं. आपल्याला अजून इंडस्ट्री आणायची आहे, आपल्याला रोजगार द्यायचा आहे, त्याकरता आम्ही प्रशिक्षण देतोय. आपल्याला मुलींना शिकवायचं आहे, गरिबांच्या मुलींना शिकवण्याच्या करता आम्ही मदत करतोय, मोफत शिक्षण देण्याचा प्रयत्न करतोय गरिबांच्या पाहिजे. या सगळ्या योजना, दुधाला 5 रुपये वाढवून दिले, हे सगळं समाजाच्या करता करतोय. वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत, डायरेक्ट पैसे तुमच्या अकाउंटला टाकतात आणि कुठेही भ्रष्टाचाराला जागा ठेवली नाही. सगळं आमच्या खात्यात म्हणजे सरकारच्या तिजोरीत डायरेक्ट त्या लाभार्थीच्या डीबीटीवर, अकाउंटवर. तीच गोष्ट सगळ्यांच्या बाबतीत आहे. आता माझ्या शेतकऱ्यांनी 3, 5, 7.5चा लाईट बिल भरायचं नाही. हे पुढे चालू ठेवायचं असेल तर महायुतीला आणावं लागेल. आम्ही तिथं आलो तर पुढे चालू ठेवणार ना. या शाळांनी मागे आठवते का, 2003ला माफ करू म्हणले, 2004ला निवडून आल्यावर म्हणले माफ नाही. आता आपण शब्दाचा पक्का आहे, अजितदादाचा वादा आहे. त्याच्यामुळं माझ्या माऊलींनो माझ्यावर विश्वास ठेवा, माझ्या बांधवांनो माझ्यावर विश्वास ठेवा. मी राज्याची आर्थिक घडी न विस्कटता विकासाला पैसा कमी न पडून देता माझ्या गोरगरीब जो घटक मागं राहिलेला आहे, तो सर्व जाती धर्मामध्ये मोडणार आहे, त्यांना पुढे आणण्याच्या करता 1.75 लाख कोटीच्या योजना या वर्षभरात आपण घेणार आहोत. 75,000 कोटी. आणि या बाकीच्याही कामावर केंद्राचा, वर्ल्ड बँकेचा, इकडचा वेगवेगळ्या जपान बँक अर्धा टक्क्याने पैसे देते.